जय जिजाऊ जय शिवराय आरक्षणाचे जनक राज्यश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं पारशी शहरामध्ये या ठिकाणी बेरोजगार तरुणांसाठी नोकरीचा भव्य असा मेळावा या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी सकल मराठा समाज व वैराग यांच्या संयुक्त विद्यामाने आपण त्या मेळाव्याचं आयोजन केलं मेळाव्याचं आयोजन करण्याचा हेतू शुद्ध आणि साधा आहे की आपण सर्वजण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे अनेक तरुण मुलं शिकून ते करावस्थेत फिरतात याच्यासाठी एक एकमोटाचा प्रयत्न आम्ही सकल मराठा समाज पारशी गरजवंत मराठा पारशी आमचे नेते बारशी जे मराठा योद्धा काशी सर यांच्या वा नेतृत्वाखाली वार्षिक शहरामध्ये श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी नोकरीचा भव्य असा मेळावा याचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे तमाम फार्शीतल्या तरुण बांधवांना या ठिकाणी विनंती करतो आहे की कृपया या मेळाव्यासाठी आपण सर्वांनी त्या मेळाव्याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपली बेकाई करण्याचा प्र प्रयत्न या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे की आत्ता दहावी पाच पासपासून बी ए बी एड एम एम एड बी टेक टेक इंजिनिअरिंग डिप्लोमा आय टी आय आणि अनेक वोकेशनल कोर्सेस जे आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांना आम्ही हा दोन्ही हो विनंती करतोय की कृपया आपण या नोकरी मिळाव्याचं ज्या ठिकाणी आयोजन केलं आहे त्या ठिकाणी एकोणतीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहून या मेळाव्याचा मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी लाभ घ्यावा विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी मेळावा आयोजित केला त्याच ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन त्याच दिवशी पत्र आपण त्या ठिकाणी देणार आहोत तरी तमाम तरुण बांधवांना मासे मी विनंती करतोय तालुक्यातल्या की या मेळाव्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने यावं आणि रोजगार निर्मितीचा प्रश्न छोट्याशा प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी करतोय त्याचा लाभ घ्यावा आरक्षणाचे जनक राज्यश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं याचं आयोजन करतो आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र पोहूनच नाही असे आमचे मराठवाडा सन्माननीय जरांगे साहेब यांच्या प्रयत्नाला यश आलं पाहिजे एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही आरक्षणाच्या माध्यमातून ही योजना राबवतोय त्या योजने